द्राक्ष खाताना आज लोकांना व्यापारी म्हणतात मला लांबी पाहिजे, तर लांबी पाहिजे तर तू काकडी खा ना, पडवळ खा. द्राक्षाला लांबी कशासाठी पाहिजे? लांबीचा आणि द्राक्षाच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूचा किंवा द्राक्षाचा जो उपयोग आहे त्याचा काय संबंध आहे? काही संबंध नाही. पण हे असंच मार्केटमध्ये एक स्ट्रॅटेजी आली, चुकीचे चुकीचे फंडे आले आणि त्यामध्ये शेतकरी तो लांबीच्या मागं धावत धावत चुकीची औषधं वापरत चालला. द्राक्षाचे फायदे काय? तर भूक वाढते, पोट साफ होतं, पचन सुधारतं आणि त्यातनं जे काही पोटॅश मिळतं, मॅग्नेशियम मिळतं, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात मिळतो. हे फायदे राहिले बाजूला. केवळ द्राक्ष लांबडे आहेत म्हणून खातात का? नाही. पण मार्केटमध्ये आत्ता एवढा मोठा फंड आहे, लांबी पाहिजे, दुसरं काहीच नाही, लांबी पाहिजे, लांबी पाहिजे असा अट्टास. आणि त्या शेतकरी त्या लांबीच्या नादात का नाही नत्राचा अतिरेक करतोय साहेब. आणि हा नत्र काय करतो? नत्राचं पचन पाच टप्प्यामध्ये होतं. त्यातला जो शेवटचा टप्पा आहे तो प्रोटीन म्हणजे अन्न तयार होतं. त्याच्या अलीकडल्या टप्प्यामध्ये जर जाऊन तो नत्र थांबला, म्हणजे ज्यावेळी नायट्रेट नत्राच्या लेवल वाढतात त्यावेळी रोगकिडीचं प्रमाण वाढतं. पण लांबीच्या नादात त्यानं काय केलं, नट नत्राचा वापर वाढवला आणि नत्राचा वापर वाढल्यामुळे रोगकिडीचं प्रमाण वाढलं. म्हणजे असं ते प्रत्येक वेळी संकट हा ओढवून घेत.